Good morning friends. आज मी मला शिकवलेला पाठ तुम्हाला सांगणार आहे. पाठाचं नाव बोलणारी नदी. नदी. एक मुलगी होती, तिचे नाव होते लीला. लीला होती चौथीत चौथीत. तिला भारी खो ती खूपच भारी खोडकर होती. तिला खोडव्या काढायची भारी हौस होती. एका दिवशी तिला बर्फाचा गोळा खायचा होता खायचा होता तर ती तिची आई म्हणाली, नको खाऊ, नको खाऊ. ताई म्हणाली, नको खाऊ. माई म्हणाली माई म्हणाली, नको लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखेल गळा, दुखेल तुझा गळा, गो नाकाचं पाणी ग गोळा होईल तुझ्या तुझ्या असं म्हणाली तिची माई. मग तिला ती विचारात पडली. मग तिला एक युक्ती सु सुचली आणि ती नदीकडे गेली. नदी कशी बोलणार? मग ती स्वतःच बोलू लागली, नदी ग नदी, नदी काय? मग न तीच बोलली स्वतःशी, काय ग लीला, काय ग लीला. मग लीला बोलली की मला खाय मला खायचा आहे बर्फाचा गोळा, पण आई म्हणते खाऊ नको नको, ताई म्हणते खाऊ नको, माई म्हणते खाऊ नको. मग आता नदी म्हणते ते की जा आणि खा, तुझे कसे ऐकू? लीला म्हणते म्हणते मग नदी नदी कशी बोलणार? मग तीच म्हणते की आईपेक्षा मो ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, माईपेक्षा मोठी मी नदीबाई. मग जा पळत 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 आणि पटकन खा खाऊन ये माझ्याकडे, अशी नदी बोल नदी बोलते बोलते. मग ती जाते जाते. मग त्याच्या दुसऱ्या दिवशी तिला बुड तिला बोल बुडवायची होती शाळा शाळा ती ताईला म्हणते, बुडवू का गं मी शाळा? ताई म्हणते नको. आईला म्हणते, बुडवू का मी शाळा? आई म्हणते नको. माईला जा माईकडे जाऊन म्हणते ती की बुडवू का गं मी माई शाळा? तर माई म्हणते, लीला ग लीला, बुडवू नको शाळा, शिकून सवरून होशील माझ्या बाळा बाळा असं म्हणते तिची माई.
मग ती नदीकडे जाते जाते. मग नदी नदीला म्हणते, नदी बाई, नदीबाई, मी बुडवू का ग शाळा? मग नदी कशी बोलणार? मग ती स्वतःशीच बोलते, बुडव ना मग बुडवायची तर शाळा. मग ती संध्याकाळपर्यंत नदीकाठी नदीकाठी खेळत राहिली, फिरत राहिली. मग संध्याकाळ झाली की ती घरी गेली. ताईला सा ताई तिच्या शाळेत होती, सातवी शिकत होती. ताईला माहीत पडून गेले होते की ती शाळेत आली नाही आहे. मग तिने आई तिच्या ताईने आई आणि माईला सांगितले. मग त्यां त्या तिघींना माहीत पडून गेलं होतं की ती बोलणारी नदी आहे. जी साहित्य ती असे. मग काही दिवसांनी तिचा भोला मामा आला. भोला मामा नेहमी खाऊ घेऊन येतो येतो. मग लीला बोलली की आज काय आणलं मामा तू? भोला मामा बोलला, बदामी पेढे सोळा सोळा आणले आहे माझ्या बाळा. मग लीलाला उशीर होत होता शाळेत जायला. मग ती शाळेत निघून गेली. मग ताई, माई आणि यांना तिची गंमत करायची होती. तर मग मग ती श ती शाळेत तिच्या डोळ्यांभोवती बदामी पेढे सोळा फिरत होते. मग ती आली संध्याकाळी आणि मग ती बो आईला बोलली की आई, पेढे पेढ्यांचा डब्बा कुठे ठेवला? तर आई बोलली, शिं शिंकाड्याजवळच्या माड्यावर ठेवला ठेवला. मग तिने स्टूल घेतला आणि काढला तो डब्बा, तर बघते तर नाही. मग ती रागाने ओरडते तिच्या आईवर. मग आई म्हण आई म्हणते की मी असं कसं काय होईल? मग ती तिच्या आई ली मिलाला आवाज देते, तर मिला मिला पळत पळत येते येते. आई म्हणते लीला मिलाला की पेढे कुठे ठेवले ग? मी खाल्ले, अशी मिला म्हणते. म्हणते तू आई तू म्हटली खाऊ नको, माई म्हणाली खाऊ नको. मग मी नदीबाईजवळ गेली. नदीबाई म्हटली की तू खा आठ, मी खाते आठ. झाले सगळे सोळा पेढे खतम. मग आई आणि माई बोलले की नदी कशी बोलणार बरं बरं तर मग ती जशी बोलते लीलाशी जशी.
बोलते तशी शी. मग लीलाची होळी होडी पकडा पकडावून गेली होती, तर लीला चिडली होती. ती म्हणाली की हो, माझ्याशी नदी बोलते बोलते. मग तिची मज्जा घ्यायची होती, तर तर मग मुद्दामून बोलले. आता मग आई आई गेली आणि कपाटाच्या वर डब्बा होता ना, तर त्याच्यावर तिथून एक आणला आणि दोघींना, लीलाला आणि लीलाच्या ताईला एक एक पेढा दिला आणि म्हणाली तिची आई की जा आता खेळायला खेळायला. तर लीला गेली गोठ्याकडे, म्हशीच्या गोठ्याकडे. मग तिची आई म्हणाली गमतीने की आता ही म्हशीला बोलणार बोलणार लावायला आहे का? Thank you.